धनंजय मुंडे यांचं मंत्रीपद गेलं, पण शासकीय सत्तेची हाव काही जात नाही, अंजली दमानिया यांचा घणाघात. माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी 4 मार्च 2025 रोजी मंत्रिपदाचा राजीनामा दिला, पण त्यानंतरही त्यांची सत्तेची हाव संपत नसल्याचा घणाघात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. 5 महिने उलटून गेले तरी त्यांनी अधिकृतपणे शासकीय बंगला खाली केला नाही, यावर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. अंजली दमानिया म्हणाल्या, पद गेल्यावर लगेच शासकीय सुविधा सोडल्या पाहिजेत, हीच नैतिकता असते. पण मुंडे यांनी सुरुवातीला आपल्या ऑफिसच्या बाहेरची नावाची पाटीही काढली नव्हती, ती जणू लावूनच ठेवली होती. लोकांनी आवाज उठवला म्हणून शेवटी ती पाटी काढली. आता पुन्हा 5 महिने होऊन गेले तरी 4667 चौरस फुटांचा शासकीय बंगला त्यांनी खाली केला नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार धनंजय मुंडे यांनी तब्बल 5 महिने बेकायदेशीरपणे शासकीय बंगल्यावर कब्जा ठेवला असून त्यासाठी 46 लाख रुपये दंड लागतो. सरकारी नियमानुसार बंगल्यांचा भाडेदर 200 प्रति चौरस फूट दरमहा असून हे भाडे सामान्य जनतेच्या कराच्या पैशातून माफ होणं अक्षम्य आहे. धनंजय मुंडे यांचं कारण असं आहे की ते आजारी आहेत आणि मुलीच्या शाळेमुळे मुंबईत थांबणं आवश्यक आहे, हे मान्य, पण ते घर त्यांनी खाजगीरित्या भाड्यानं घेतलं असतं स्वतःच्या पैशातून. सामान्य जनतेच्या पैशावर ऐषाराम करणं ही सत्तेची हावच नाही का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. अंजली दमानिया यांनी स्पष्ट मागणी केली आहे की मुख्यमंत्र्यांकडे हा दंड माफ करण्याचा अधिकार असला तरी त्यांनी एक रुपया देखील माफ करून चालणार नाही. ही बाब केवळ शासकीय नियमभंग नाही, तर नैतिकतेचंही मोठं उल्लंघन असल्याचं त्यांनी ठणकावून सांगितलंय.
4 मार्चला धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला आणि आज 4 ऑगस्ट आहे, म्हणजे तब्बल 5 महिने त्यांनी त्यांचा शासकीय बंगला खाली केलेला नाहीये. आणि त्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्या आजारपणामुळे आणि मुलीच्या शाळेमुळे मला मुंबईत राहणं गरजेचं आहे. तर त्यासाठी कुठलाही स्वाभिमानी माणूस जर असता तर त्यांनी एक 2 बेडरूम किचनचं घर विकत नसेल तर त्यांनी भाड्यावर घेऊन ते राहिले असते, पण शासकीय बंगला न सोडणं हे अतिशय चुकीचं आहे. त्यांच्यावर आज तगायत 42 नाही तर 46 लाखाचा तब्बल दंड बसतो आणि ते माफ करण्याचे अधिकार जे मुख्यमंत्र्यांना आहेत तो माफ करण्यात येऊ नये अशी सक्त ताकीद म्हणा, विनंती म्हणा मी मुख्यमंत्र्यांना करते. त्यांनी हा दंड 1 रुपया सुद्धा माफ केला नाही पाहिजे. त्यांच्याकडनं दंड वसूल करून 4 दिवसाच्या आत त्यांनी ही जागा खाली करून त्यांचं निवासस्थान इथून हलवलं पाहिजे.